नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील मारुती मंदिरात श्री स्वामी समर्थ व श्री गणपती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व मारुती मंदिराचा जीर्णोद्धार. माजी नगरसेवक टीमू एडके व माजी नगरसेविका प्राध्यापक जयश्रीताई मोटे यांचा पुढाकार. जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मारुतीचे प्राचीन मंदिर आहे. मंदिर जीर्ण झाले होते, त्याचबरोबर मंदिर परिसर अस्वच्छ होता. माजी नगरसेवक टीमू एडके व नगरसेविका प्राध्यापक जयश्रीताई मोटे यांच्याकडे नागरिकांनी मदतीचा मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची मागणी केली होती. तसेच मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ व गणपतीची मूर्ती स्थापनेची मागणी केली. नागरिकांनी ही मागणी मान्य करत एडके व मोटे यांनी विलंब न करता त्यांनी मंदिरासाठी निधी मंजूर करून आणला. मंदिराचा कळस तसेच आतील पेव्हिंग ब्लॉक, मंदिरासमोरील गेट, सभामंडप, दोन्ही बाजूला गाभारे अशी कामे करून घेतली. मारुती मंदिर गाभाऱ्यात आतील बाजूला मंदिराच्या उजव्या हाताला गणपतीची व डाव्या बाजूला स्वामी समर्थांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा उमदी व विजयपूर येथील शास्त्री यांना आणून विधिवत पूजा हवन करून 20 मार्च रोजी प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. बिरनाळचे उपसरपंच योगेश एडके व त्यांच्या पत्नी सारिका एडके तसेच माजी नगरसेवक लक्ष्मण एडके यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी हवन पूजा विधीला बसण्याचा मान आदिवासी समाजाचे देवराज चव्हाण यांना देखील सपत्नीक दिला. यावेळी तेथील नागरिकांनी पूजा हवन विधीचा लाभ घेतला. इथून पुढे आम्हाला गणपती दर्शनासाठी अथवा स्वामी दर्शनासाठी लांब जावे लागणार नाही, तर इथेच आम्हाला दर्शन मिळणार आहे, याचं आम्हाला समाधान आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी दिलीप तुराई, दादा तुराई, साऊबाई एडके, सुवर्णाताई अलगूर, बसवराज अलगूर महाराज, गावडे, सावंत, पांढरे, खांडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
रमणाय कुर्महे कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. हर
प्राप्नोति अतोऽयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठते.
पूर्णाहुतिमुत्तमां जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वव्याप्नोति पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठते. पूर्णाहुतिः.
पूर्णाहुतिर्मुहूर्तोऽस्तु शृण्वन्तु.
पूजाते विषयोरचना निद्रा समाधिस्थितिः
संचारप्रदक्षिणविधि
स्तोत्राणि सर्वाङ्गिरो यद्यत्कर्म
तदखिलं शंभो तवाराधनं
करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं वेदं वेदं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. सद्गुरुनाथ महाराज की जय.
हॅलो, शिवाजी पेठ आहे.
नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. ओम कूष्मांड देवताभ्यो नमो नमः इति बलि ददामि.
झालं ते पुढं. पार्वते शिव हर हर महादेव महाराज की जय, आज की जय.
हरः ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यदायुः
विषेमदेवहितं यदायुः सत्त्वासिञ्चामेजसा प्रजामायुर्धनं च दीर्घमायुः.
शुभमस्तु, आयुरारोग्यमस्तु, सकल इष्टार्थ सिद्धिरस्तु, अखंड सौभाग्य प्राप्तिरस्तु, दीर्घ सुमंगली भव.
पुढं बघ, पुढं बघ तुम्ही इकडे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.